आपली निशाणी gas cylinder.
Gas cylinder, gas cylinder.
आज रिपब्लिकन सेनेच्या वतीने वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डेव्हिड दादा घुमारे यांना सरसैनिक आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही पाठिंबा दिलेला आहे आणि आमच्यात मताची विभागणी नाही हो म्हणून सर्व रिपब्लिकन सेनेचे कार्यकर्ते सर्व एक दिलाने त्यांचं काम करणार आहे आणि जास्तीत जास्त मताने निवडून आणण्याचं काम करणार आहे. कारण की ह्या जिल्ह्यामध्ये ह्या दोनच पुढाऱ्यामागं जे जिल्ह्याचं मतदान फिरत आहे, गोरंट्याल आणि खोतकर यांना रोखण्यासाठी तिसरा पर्याय म्हणून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डेव्हिड घुमारे हेच निवडून आले पाहिजे. यासाठी आम्ही सर्व रिपब्लिकन सेनेच्या वतीनं एक ताकदीनं लढून त्याला निवडून आणण्याचं काम करू.
रिपब्लिकन सेनेने कोणताही उमेदवार दिला नाही, त्यामुळं डेव्हिड दादांचं साहेबांना विनंती आली का बाबा मला रिपब्लिकन सेनेच्या मार्फत जालन्यामध्ये आपला पाठिंबा हवा आहे. तर आमच्या कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह निर्माण झाला का जे मताचं विभाजन इकडे तिकडे होणार होतं, काही लोक, काही आमच्यातलेच बांडगुळं आमच्या रिपब्लिकन सेनेचं मतं फिरवण्याचा प्रयत्न करत होते. तर रिपब्लिकन सेनेला एक दिशा द्यायची म्हणून आम्ही सर्वांनी मग निर्धार केला. आनंदराज आंबेडकर साहेबांसोबत चर्चा केली आणि साहेबांनी आम्हाला जालना विधानसभेमध्ये डेव्हिड दादा घुमारे यांना पाठिंबा देण्याचे आदेश दिले आणि आम्ही आज इथे मिटिंग घेऊन आमच्या सर्व शिष्टमंडळाला, कार्यकर्त्यांना वंचित बहुजन आघाडीचं जोरात काम करून डेव्हिड दादाला निवडून कसं येता येईल याच्यावर आम्ही सर्वांना इथे आदेश देण्यात आले आणि विनंती करण्यात आली.
काय नाव आपले?
माझं नाव दिनेश आदमाने, मी रिपब्लिकन सेनेचा जालना जिल्हा अध्यक्ष.